आजच्या कथेचे नाव आहे एका मुलीचे आयुष्य. लग्न झाल्यावर मुली त्यांच्या घराला सोडतात, घरातील सदस्यांना नाही. मुलींना माहेरच्या आठवणी नेहमी छळत असतात आणि सासरच्या लोकांना समजायला थोडा वेळही लागतो. एके दिवशी खिडकीजवळ उभी असलेली प्रज्ञा विचार करत होती, भाऊबीज येणार आहे, पण यावेळी आईने ना भावाच्या येण्याबद्दल सांगायला फोन केला ना मला यायला सांगितले. असं कसं होऊ शकते? अरे देवा, सगळं नीट तर असावं. ती सासूला म्हणाली, आई मला खूप भीती वाटते, काय झाले माहीत नाही, यावेळी तो मला कसा विसरला? सासूने परवानगी दिली आणि म्हणाल्या, काही हरकत नाही बेटा, तू जाऊन बघ एकदा. सासू सासऱ्यांची परवानगी मिळताच प्रज्ञा आपल्या पतीसोबत माहेरी पोहोचली. पण यावेळी घरात पाऊल ठेवताच तिला सगळं काही वेगळं वाटलं. तिथे तिला बघून आई वडिलांचे चेहरे आनंदाने उजळून जायचे, तिथे यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर संकटाची झलक दिसत होती. पूर्वी बहिणी धावत येऊन तिला प्रेमाने मिठी मारायची, पण यावेळी तिने दुरूनच एक छोटेसे स्माईल दिले. भाऊही फारसा आनंदी दिसत नव्हता. प्रज्ञाने कशीतरी रात्र काढली, पण दुसऱ्या दिवशी ती आईशी बोलली. मग ती म्हणाली, यावेळी कोरोनामुळे तुझ्या भावाचे काम पूर्णपणे थांबले आहे, वरून अधिक समस्या. एवढ्यासाठीच मी तुझ्या भावाला तुझ्या घरीही पाठवू शकले नाही. प्रज्ञा म्हणाली, काही हरकत नाही आई, हे कठीण दिवसही लवकरच निघून जातील, काळजी करू नकोस. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भाऊ आणि वहिनी एकमेकांशी बोलत होते ते प्रज्ञा ऐकते. भाऊ म्हणत होता, घर चालवणं आधीच खूप अवघड होतं, वर मुलांची कॉलेजची फी, प्रज्ञालाही परवा काहीतरी द्यावंच लागेल. वहिनी म्हणाल्या, काही हरकत नाही, तुम्ही काळजी करू नका. माझ्या या बांगड्या खूप जुन्या झाल्या आहेत, त्यांना विकून जे पैसे येतील त्यातून प्रज्ञादिदींना काहीतरी देऊ आणि कॉलेजची फीही देऊयात. हे सगळं ऐकून प्रज्ञाला खूप वाईट वाटलं. भाऊ आणि वहिनी हे काय बोलत आहेत? मी इथे फक्त त्यांना त्रास देण्यासाठी किंवा काहीतरी घेण्यासाठी आले आहे का? ती तिच्या खोलीत आली. मग तिला आठवलं की तिच्या लग्नाच्या आधी काही काळ ती नोकरी करायची. तेव्हा तिने तिचा पहिला पगार मोठ्या आवडीने वडिलांसाठी आणला होता. तेव्हा वडिलांनी सांगितले होते, बेटा हे पैसे तुझ्याकडेच ठेव, अडचणीच्या काळात तुला त्याचा उपयोग होईल. त्यानंतर तिने दर महिन्याला आपला सगळा पगार बँकेमध्ये जमा केला. लग्नानंतर ती जेव्हा जेव्हा तिच्या माहेरी आली तेव्हा आईने तिला पैसे काढण्यास सांगितले. मात्र प्रज्ञा प्रत्येक वेळी मला आता त्याची गरज नाही असे म्हणायची. पण आज तिच्या कुटुंबाला या पैशांची गरज होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती आपल्या पुतण्याला घेऊन सोबत बँकेत गेली आणि सर्व पैसे काढून आधी तिच्या पुतण्याच्या कॉलेजची फी जमा केली आणि मग घरातील आवश्यक वस्तू खरेदी करून घरी परतली. दुसऱ्या दिवशी तिने भावाला ओवाळले तेव्हा भावाने डोळ्यात अश्रू आणत हातात 100ची नोट ठेवली. जेव्हा प्रज्ञा नकार देऊ लागली तेव्हा भाऊ म्हणाला, हा शगुन आहे वेडे, नकार करू नकोस. प्रज्ञा म्हणाली, दादा, मुली त्यांच्या माहेरी काहीतरी घेऊन येण्यासाठी येत नसतात, तर घरच्यांना भेटण्यासाठी येत असतात. त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी येत असतात. माहेरी आल्यावर मुलींना त्यांचं मनमोकळं आयुष्य एक दिवस का होईना पण ते जगता येतं. दुसऱ्या दिवशी प्रज्ञाने सासरच्या घरी जाण्यासाठी उंबरठा ओलांडताच तिच्या भावाचा फोन आला. त्याला त्याच्या व्यवसायासाठी खूप मोठी ऑर्डर मिळाली होती. मुली घराचा उंबरठा ओलांडून आत आल्या की आशीर्वादही आपोआप आत येतात. प्रत्येक मुलीच्या मनात एक इच्छा असते की आपले माहेरचे घर सदैव सुखी आणि आनंदी राहावे. माहेरच्या घरातील समृद्धी पाहून तिच्या आत एक वेगळीच ताकद भरून येते. त्यामुळे ती स्वतःच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींनाही तोंड देऊ शकते. म्हणूनच एका कवींनी असे म्हटले आहे की, सासरात सुईवाणी माहेरात भुईवाणी, सासरात सुईवाणी माहेरात भुईवाणी, दोन्ही घरात नांदते लेक कशी आईवाणी, दोन्ही घरात नांदते लेक कशी आईवाणी. लेक सासरचा वासा लेक माहेराची मेढ, लेक सासरचा वासा लेक माहेराची मेढ, एका समईचा पडे दोन्ही घरात उजेड, एका समईचा पडे दोन्ही घरात उजेड.